नमस्ते, Memon Fast News में आप सभी का फिर से एक बार स्वागत है।
माझं नाव रविकुमार राठोड.
सर, तुम्ही जर एक महिने पहिले पण तुम्ही आमंत्रण लेटर दिलं होतं तहसीलदार साहेबांना, तर त्याच्या काय निकाल लागला का काय लागलं सर? आणि आता तुम्ही आज मोठं आंदोलन केले, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल साहेब?
आम्ही ही जे मागणी सर आमची एका महिन्यापूर्वीची नसून आम्ही आतापर्यंत 78 वर्षापासून, जेव्हापासून भारत स्वतंत्र झाला तेव्हापासून ही आमची ST category मागणी आहे. कारण की या भारत देशामध्ये आम्ही प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये जे तोडण्यात आलेलं आहे आणि हे आरक्षण म्हणजे गरीब हटावचा प्रोग्राम नाही, पण आम्हाला one category, one nation, one reservation ही आमची खरी मागणी आहे. कारण भारतीय संविधानातील 340 कलम या देशामध्ये OBC आरक्षण डिक्लेअर करतं, 341 कलम या देशातील SC आरक्षण डिक्लेअर करतं, 342 कलम या देशातील ST आरक्षण डिक्लेअर करतं. आणि आम्ही एका रक्ता पाण्याचे लोक असून सुद्धा आम्हाला वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरी जे तोडण्यात आलेलं आहे, जे रिजन्टी आरक्षण जे आम्हाला आहे ते आणि भारतीय संविधानातील कोणत्याही कलमात नसून आम्हाला संविधानिक अधिकार आहे. आणि हे जे अधिकार आमचे आहे, ही जी आमची लढाई आहे, ही कोणत्या समाज धर्माविरुद्ध नसून या देशातील शासनाविरुद्ध आमची लढाई आहे. आणि आमची जी मागणी आहे की संपूर्ण देशामध्ये आम्हाला एकच कॅटेगरी टाका, ही आमची मूळ मागणी आहे.
सर, हे आपलं जे आंदोलन केलंय, फक्त वसईमध्ये आहे का पुऱ्या महाराष्ट्रामध्ये केलंय?
तर हे जे आंदोलन सर, तुम्ही जर मीडिया बघत असाल तर मागच्या 15 तारखेपासून आज 22 दिवस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमची ST आरक्षणाची मागणी आहे. कारण की आमच्याकडे फक्त हैदराबाद गॅजेट हे एक प्रूफ नसून आमच्याकडे ब्रिटिशकालीन जेवढे गॅजेट असतील किंवा जे बी आतापर्यंत आयोग असतील, लोकूर आयोग असेल, रोहिणी आयोग असेल, या विधाते आयोग असतील, टोटली आयोगमध्ये आम्हाला ट्राईब म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. हे सर्व असून सुद्धा भारतीय संविधानातील 14व्या कलमामध्ये इक्वॅलिटी बिफोर लॉ, की कायद्यापुढे सर्व समान असतील आणि जर या संविधानावर हा देश चालत असेल तर मग आम्ही ST category जे निकष लागतात ते पूर्ण निकष पूर्ण करत असून सुद्धा, जे टर्म्स अँड कंडिशन आहेत ते पूर्ण करत असून सुद्धा आम्हाला तुम्ही ST category आरक्षण का देत नाही, ही आमची मुळात मागणी आहे.
आज तुम्ही इथे सगळे मिळून जमा आहेत आणि त्यानंतर तहसीलदार या ठिकाणी उपस्थित नाहीये आणि प्रांतही नाहीये, तर आपण याच्याबद्दल निषेध नोंदवला आहे. आपण काय बोलणार आहे याबद्दल?
याबद्दल असं आहे, आम्ही तहसीलदारांना 2 दिवसा अगोदर आम्ही जे निवेदन दिलेलं आहे, त्यांना आम्ही विनंती केली होती की तुम्ही आमचा मोर्चा निघणार आहे तर तुम्ही तिथे राहा, परंतु ते हजर राहिले नाही. याचा अर्थ कुठेतरी आम्हाला ते डावलण्याचा प्रयत्न करतात, कारण 78 वर्षापासून आम्हाला डावलण्याचंच काम या देशामध्ये चालू आहे शासन प्रशासन लोकांनी. म्हणून आमची त्यांचं सुद्धा आम्ही आमच्या समाजावरून, सकल बंजारा समाजावरून त्यांचा आज आम्ही या मोर्चाच्या होळी करून त्यांचा निषेध करतो.
सर, आश्वासन दिलं?
हा, नायक आता जे त्यांचे प्रतिनिधी नायब तहसीलदार आले होते, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही <clears throat> म्हणजे कमीत कमी वेळेत आम्ही वरच्या आमच्या वरिष्ठांना आम्ही तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुमचे डिमांड आहेत, ते आम्ही पाठवतो आणि तुम्हाला <clears throat> जेवढ्या लवकर होईल तेवढ्या न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही करतो, असं त्यांनी
आंदोलकांकडून म्हणजे पालघरमध्ये आदिवासी आंदोलकांकडून एक मोर्चा काढण्यात आला होता. तुमच्या या मागणीला आदिवासींचा विरोध आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
खऱ्या अर्थाने मॅडम, आदिवासींना आम्हाला विरोध करण्याचं कारण नाही, कारण की आम्ही त्यांच्या ताटातलं मागत नाहीये. पण जे काही माननीय सर्वोच्च न्यायालयाचे जे 2024 जे काही आदेश आहेत की कोणत्याही कॅटेगरीमध्ये आपण सब कॅटेगरीज करू शकतो, त्यानुसार आम्हाला जे काही 3% आरक्षण VJNT म्हणून आहे, परंतु ते संविधानिक नाही, म्हणून ते ST कॅटेगरीला आमचं 3% समाविष्ट करा आणि त्याचा अबकड करून आम्हाला बचा दर्जा द्या आणि 3च% ते आदिवासी बांधवांचं जे 60% आहे त्यांचं आम्हाला नको आहे, त्यांच्या ताटातलं आम्हाला नको आहे. जे आमच्या हक्काचं आहे 3% त्याला इन्क्लूड करून त्याला अब करून आम्हाला काही सब कॅटेगरीज करून आम्हाला ब दर्जा द्या आणि संविधानिक अधिकार द्या, कारण संपूर्ण भारतात एकच category, one nation one reservation, ही आमची डिमांड आहे. Thank you.
हा पहिल्यापासून संघर्ष करत आलाय आणि हा संघर्ष चालू होता, पण आमच्या लोकांमध्ये जरा जागरूकता कमी असल्यामुळे हा काही दिवस भटका विमुक्त समाज हा एकत्र व्हायला टाईम लागला, कारण आमच्या समाजात वाचन कमी आहे मेन म्हणजे. आणि आता जे आमचे मोठे बंधूच म्हणतो जरांगे पाटील साहेब, त्यांनी जो संघर्ष केला, या संघर्षातून आम्हाला खास म्हणजे प्रेरणा मिळाली. आणि या प्रेरणाच्या आधारे जर आमच्या मोठ्या भावांना तुम्ही हैदराबाद गॅजेटियर प्रमाणे आरक्षण दिलं, तर मग आम्ही लहान भावांनी काय केलं? आम्ही 30 वर्ष ही लढाई लढतोय, पण आमच्याकडे कोण पाहतच नाही. आज ही लढाई पुन्हा नेत्यांनी सुरुवात केली नाही, ही महत्वाची गोष्ट. ही लढाई आमच्या घराघरातील गोरमाटी समाजाच्या प्रत्येक सदस्यांनी चालू केली. आता हे काही सांगतात तुमच्यात नेते नाहीये. अहो, जी क्रांती जनता करते ना, ते नेते नाही करत. नेत्यांनी जर केलं असतं तर आमच्यावर हे दिवस आलेच नसते. आणि आज सरकारने हे लक्षात घेतलं पाहिजे की बंजारा समाजाचा प्रत्येक सदस्य हा या आरक्षणाच्या लढाईसाठी बाहेर निघालेला आहे. इथे आम्ही माणसं कुठली पैसे देऊन किंवा टेम्पो लावून, गाडी लावून, निमंत्रण लावून आणलेली नाही. फक्त आम्ही आमचा प्रचार म्हणून एक एक बोर्ड लावला आणि त्या बोर्डवर एवढी लोक आलेली आहे. हे जर सरकारने लक्षात घेतलं नाही आणि आम्ही जर